अवघी चार वर्षाची मुलगी वाळूवरती खेळत होती आणि गावातला एक नराधम तरुण चल तुला चॉकलेट देतो असं म्हणून तिला बाजूला घेऊन गेला, तिच्यावरती अतिप्रसंग केला. एवढ्यावरती हा नराधम थांबला नाही, तर त्यानं तिचा दगडाने ठेचून खून केला. तळपायाची आग मस्तकात जाईल असा हा प्रसंग. जर आपण अक्षरशः मुलीचा मृतदेह जर पाहिला तर अशा अवस्थेत होता की ते पाहणंही शक्य नाही. कल्पना करा, ती मुलगी ज्यावेळेस तिच्या आईवडिलांनी तिचा मृतदेह पाहिला असेल, काय मन म्हणत असेल त्यांचं. बिबट्यांना ठार करण्याचं सरकार आदेश देत आहे, पण मात्र अशा नराधमांना काय आदेश देणार? भारताच्या कायद्यात काय तरतूद आहे की अशा नराधमांना शिक्षा मिळणार? ही घटना मालेगाव तालुक्यातल्या डोंगराळे गावात घडली आहे. संतप्त झालेल्या नातेवाईकांनी रस्ता रोको सुद्धा केलाय, कारण हा त्यांचा आक्रोश आहे. कारण गावातीलच जो आरोपी आहे, चोवीस वयाचा हा आरोपी आहे असा आरोप आणि या संशयित आरोपीला पोलिसांनी अटकही केलेली आहे. मात्र अटक करणं किंवा कायद्याने त्याला काय शिक्षा देणं हा भाग लांबचा आहे. मात्र आईबापापासून आपलं गोंडस बालिका जी आहे ती निघून गेलेली आहे. हे अपडेट तुम्हाला पोहोचवणं गरजेचं होतं. सावध राहा, सतर्क राहा. नाशिक जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी वेगवान मराठीला सबस्क्राईब करा.